हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्यांचं जेवण? चला हो का, मी पण जेवत होते आता बरं का, पण मला काही जेवणच जायना झालंय भावा बहिणींना, त्याच्यामुळे मी जेवणाचं बंद केलं. तर पोरींचं चाललंय जेवण. ए इकडे बसा ग, पियाला घाम फुटलाय,
आज निकाल.
पियाला घाम फुटलाय भाऊ बहिणीनं, पियाला कस तरी व्हायला लागलं या. हवा घाला, हवा घाला त्या का. तर काल काय व्हिडिओच नाही टाकला मी भाऊ बहिणीनं. म्हणजे काल काय झालं, आमच्याकडं दोन दिवस झालं लाईटच, लाईटीचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकला नाही. काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. ती कसं आहे माहितीये का, थोडंसं म्हणजे मोबाईलला होती दोन तीन टक्के चार्जिंग, त्याच्यामुळं ते व्हिडिओ टाकला मी शॉर्ट. नाही तर काय व्हिडिओला मुहूर्तच नाही, म्हणजे मोबाईलच स्विच ऑफ, तर कुठून व्हिडिओ टाकता नाही का. तर का आत्ताशी लाईट आली ती बी गेली. टाकीला पाणी लावलं होतं भरायला, टाकी पण वरची मोकळी झाली ना दोन दिवस लाईट नसल्यामुळं. तर आता पोरींचं चाललंय जेवण आहे. काय काय जेवणाचा बेत बनवलाय दाखवते तुम्हाला. अं, खरडा आणि भाकर. इकडे बसा की, काय पुरी येतं बाबा. खरडा भाकर, खरडा भाकरीचा बेत आहे. आणि ह्या पुरीला सुटायला लागलाय घाम. तर घाम का सुटायला लागला ही बी तुम्हाला माहितीच असेल, मला सांगायची गरज नाही. तर असू द्या, काही किती जरी पडलं तरी मी तुम्हाला सांगणारच आहे, किती बी पडू द्या. पण ती जी म्हणजे ती गा तिला घाबरटपणा यायला लागलाय ना. पण ती आज निकाल होता ही माहिती नव्हतं भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं पोटभर जेवून ही बसलेली आहे, <laughs> नाही तर भाकर नसती खाल्ली.
खरं म्हणजे आता मला पंधरा तारखेला म्हणायचे ना, आता अचानक तारीख जाहीर झाली तेरा तारीख, आणि काल दिवसभर लाईट नव्हती, काही कळलं नाही.
हा तर काय भाऊ बहिणीनं, हो का, जेवढं नशिबात असेल तेवढं भेटते, त्याचा विचार नाही करायचा. विचार कसं असतं माहितीये का, विचार करून अतिविचार करून माणूस ह्यो कमजोर होतो, त्याच्यामुळं जास्त विचार नाही करायचा. फुटला घाम तरी फुटू दे,
सगळ्यांनाच फुटत असेल, मला पुढे एकटीलाच फुटतोय तवा.
पण बरं झालं ती जेवणाच्या नंतर तरी कळालं की आज निकाल आहे म्हणून, नाही तर भाकर नसती गेली. तिच्या बरोबर ह्या बी तिच्या बरोबर ह्या बी भाकरी खायला जरा मला तर हो का, मी तर ताट ठेवून दिलंय, ती ताट घ्या इकडं.
मी तर भाकर खाऊन बसली.
मला मलाच तिच्या आधी माझं जेवण बंद झालं भाऊ.
मी तर हो का जेवण माझी करायची हीच नाही, एक घास खाल्ला तरी मला भाकरच ही नको वाटली. जोपर्यंत आता निकाल कळत नाही ना तोपर्यंत मला अन्न पाणी जाणार नाही, कारण की इथपर्यंत यासाठी मला भरपूर मेहनत घ्यावी लागली हो भाऊ बहिणींनो.
आम्हाला जाईन जेवण. आमचं निकाल कळाले.
ह्यांचं निकाल कळाल्यात म्हणून ह्यांना जेवण जातंय असं ह्यांचं म्हणणं आहे. तर काय आता काय करू, एक वाजता निकाल कळायचा ना.
किती वाजलेत आता?
हम्म. त्याच्या आधी मम्मीला घाम फुटायला लागला.
किती वाजल्या? घड्याळ घड्याळ घेऊन बसा, मोर मोठं लट मोठं घड्याळ घेऊन बसलं म्हणजे समजल किती वाजल्या किती नाही. तर बाहेर चला, गरम व्हायला लागलं घरात. मला तिच्यापेक्षा जास्त मला घाम फुटायला लागला भाऊ बहिणी.
हा तुला कशाचं काम ग?
मग आता तुला मार्क पडली ती मला पडली असं आहे.
असं कसं?
हा आता हिला मार्क पडली ती मला पडली भाऊ बहिणीनं, असंच आहे का नाही? हिचं पुढचं शिक्षणाचं अजून मला बघायचंय. यायला लागलं का काय पुरे?
हम्म.
हा
बर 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 तुलाच पडली.
मम्मीचा निकाल आज.
परत दुखणं येऊन पडायचे.
काय भाऊ बहिणीनं जी होईल ती होईल बाया, काय करू. ए भोलेनाथा, ए देवा, ए परमेश्वरा, जय भोलेनाथ.
अयो
ए चला या इकडं, इकडे
हम्म.
अयो
लाईट आली का? आली आली लाईट आली भाऊ बहिणीनं.
तुला लावायची का मम्मी?
देवाने तुला दार नाही.
भोलेनाथ, ए भोलेनाथ, जय भोलेनाथ, हर हर महादेव.
शंभर टक्के पडली.
सत्य है.
काय करू भाऊ बहिणीनो, एक वाजायची तर माझी एक वाजायला लागली, माझी एक वाजायची टाइम चालू झालाय.
दर दरवर्षी असंच असतं बाई,
वाजली एक.
हा
दरवर्षी असंच असतं म्हणलं.
काय होईल वा भाऊ बहिणींनो, जी होईल ती होईल वा भाऊ बहिणींनो, त्याचा नाही विचार करायचा.
देवाच्या नावाने नव्वद टक्के पडावा.
हा
देवाच्या नावाने सांग बोल.
देवाच्या नावाने नव्वद टक्के पडावा शिवण्या म्हणती या, आणि पिलूच्या नावाने
शंभर टक्के.
हा बया
अयो पिलूच्या नावाने शंभर टक्के. एवढी जर पिलू हुशार आघाडी मारली तर मग हुशारी केली, आघाडी मारली तर मग तर काय मी इकडची दुनिया तिकडच.
तिकडं.
एवढी नका अपेक्षा ठेवू. आधी बघा किती पडते बघा, मग मला नातवा डोक्यावर ठेवू.
रड उलशी रड
काय रडून फायदा आहे? देव म्हणे
हाणून घे, हाणून घे डोक्यात उलस.
नको, राग आल्यावर आता नाही.
आम्हाला तर माहिती बी नव्हतं भाऊ बहिणीनं आज निकाल आहे म्हणून. पोरगी म्हणली पंधरा तारखेला आहे. काय बाबा
आ खरंच मम्मी, आता काल मोबाईलला चार्जिंग असते तर मग माहित नसतं ग. काल बातम्यावर सांगितलं असतं.
बघा, एक दिवस मोबाईल बंद तर किती जीवा ही झाली, परवड झाली परवड. एकच दिवस मोबाईल बंद होता तर कुठलीच खबर काय कळाली नाही. हा मग हे असं असतं भावा बहिणीनो.
ती पण कुणाला माहित नव्हतं, एका मावशीची कमेंट आली.
तर असं झालेला आहे प्रॉब्लेम. तर पियाला सांगा लय टेन्शन नका घेऊ, नको घेऊ म्हणाव.
मग टेन्शन घ्यावंच लागतं.
जेवढी पडते ते जेवढी पडते तेवढी पडते. काय आहे भावा बहिणीनो, शेवटी नशिबाच्या पुढे जाता येत नाही असं मी म्हणती, पण नशिबाच्या पुढे जाता येत मेहनत केली केली तर.
पडले असते ती पडलेच नसते. एक वाजले असते बघ की, उत्सुकता बी वाटते, भ्या बी वाटतंय. <laughs> काय कारण एक वाजले का बघ.
काय माहिती आता गुड न्यूज आहे का बॅड न्यूज आहे भावा बहिणीनो,
मला तर जितकं होतं तितकंच पडलं.
गुड न्यूज का बॅड न्यूज आता देव जाण.
तुझा निकाल काय बारावीचा नव्हता तवा. सांगून काय.
हे शिव शंभू मेरे भोलेनाथ, अशी बडावती भावा बहिणीनो.
हा आता काय म्हणली ग?
थांबा,
आता म्हणली की अं, जेवढे असते तेवढे असं का नाही ग म्हणित. असं मिळाल्यावर आपल्याला मग काय म्हणत काय म्हणतात की देवाने दिलंय तेवढ्यातच समाधान मानून घ्यायचं.
अशी बडावणार तुला.
आणि मार्कच का नाही असं मार्कच का नाही देवाने मिळ दिलंय तेवढ्यातच समाधान.
मम्मी मम्मी ती निकाल आणाय गेली ना बर का, एका पानावर आहे ना मार्क मांडत असते दहा ते शंभर पत्र तिथं.
काय भावा बहिणीनो, काय आता तुम्हाला सांगू, आज मला नऊशे नव्याण्णव गोळी खावी लागते का काय?
सलाईन भरावं लागेल एखादं.
हा
सलाईन.
बघा हे असं आहे मग. हे मोटर चालू केली का?
बंद केली.
अगं टाकीला पाणी जाऊ दे, मोटर चालू कर पहिली जा.
बघ बर किती वाजले, किती वाजले?
हा वाजू दे किती बी पडायची तेवढी पडतेली.
किती बी वाजव म्हणजे एक वाजता निकाल करणार आणि किती बी वाज. आता बारा बारा वाजून पंचावन्न बिंचावन्न मिनिटं झाली असतील, पाच मिनिटं राहिली.
खाटकुनी लगेच मग परत काय दिसणार नाही वय का?
पण ते त्या टायमाला बघणं म्हणजे काय तवा.
मोटरीचं बटन दाबलं का? बटन दाब ना मोटरीचं.
बघ राहून दे, मी जाते.
हा जा.
कमी भरला.
अगं टाकीला पाणी लावलंय, टाकी मोकळी झाली या.
वय.
हा असू द्या भाऊ बहिणीनो, काय बी हो का मिरचीचा ठेचा केलाय आणि बाजरीची भाकर. काय आता देव काय करतोय कोणाच्या भोलेनाथ, भोलेनाथ काय म्हणाल, भोलेनाथ म्हणाल तुम्ही करा की फळ मेहनत, मग त्याचं फळ मी देतो. हा देवाचं तरी काय आहे मधी, हा आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटत असतंय भावा बहिणींनो. आता टेन्शन घेऊन काय, मी तर नाही घेत टेन्शन बर का, पण घेते थोडं थोडं, शेवटी भविष्य आहे ना, भविष्य आहे आपलं.
बघ किती वाजला गुगलवर.
कुठं कळणार ते निकाल? गुगलवर बघावं लागेल भाऊ बहिणीनं आम्हाला निकाल.
मग सगळ्यांना
कुणा कुणाला आतुरता आहे पियाच्या निकालाची? आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं मला, तर ज्या वेळेस बी लाईव्ह येईल त्यावेळेस मला विचारतात पूनम ताई पियाचा निकाल कळला का, पियाला किती मार्क पडले. आता मलाच माहित नाही तर तुम्हाला तरी काय सांगू भाऊ बहिणींनो. हा तसं तर आता मार्क किती बी पडू द्या, मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यात तर काय वाद नाही, कारण की मी तुम्हाला आपली फॅमिली मानलेली आहे. माझं प्रत्येक सुख दुःख जीवनातलं काय बी असेल ती मी तुम्हाला सांगत असते भाऊ बहिणीनं. प्रत्येक वेळेस माझ्या जीवनातलं प्रत्येक क्षण मी तुमच्या बरोबर शेअर केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, भलं मला कुणी किती नावं ठेवली काय आणि कुणी चांगलं म्हणलं काय, तरी पण माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि कसं झालंय माहितीये का, पियाच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सांगते, पियाचं पण सगळ्या गोष्टी मी म्हणजे पास नापास जरी झाली तरी पण सांगणार आहे. तिला गेल्या वर्षी पण टक्केवारी किती पडलेली पण मी तुम्हाला सांगितलेली आहे.
मला पहिल्यांदाच वन पडला.
आणि अपूर्वाचं पण अपूर्वाचं पण सांगती, शिवण्याचं पण सांगती, कारण की मी तुम्हाला म्हणजे
वन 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 मला डबल
मी माझ्या जीवनात काय बी असू द्या मी तुम्हाला सांगत असती.
ड नाही पडला, प नाही पडला, क नाही पडला, पडला, ड नाही पडला,
आणि पियाचा निकाल कसा बी लागू द्या तरी पण मी तुम्हाला सांगणार. पण पोरगीला टेन्शन आलं या तर टेन्शन घेऊ नको.
तर अ आणि अ पडला.
काय
मोबाईल वर किती वाजलेत बघते मी.
अयो माझ्या पोटात आग पडली की तोंड केल्या, मी म्हणलं कळाला का काय निकाल, काय बाया पोरगी आहे,
हे
बारा वाजून चोपन्न मिनिट झाले.
पोटात आग पडली माझ्या, म्हणलं गेली का काय. ओयो भावा बहिणीनो काव असं,
अगं मम्मी मला एक्याण्णव पडले की एक्याण्णव ते शंभर.
अगं तुला पडली, तिला बी देवाने पडू दे म्हणाव तेवढी.
अगं
हा
सत्तर ऐंशी पर्यंत पडली ना तरी लय झाली.
बघा
अगं बाई,
मम्मी तुला किती वाटतंय किती पडाव?
अपूर्वाचं, बघा अपूर्वाचं काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे
सत्तर ऐंशी पर्यंत पडली तरी लय झाली.
बघा.
नव्वदची अपेक्षाच नाही.
तुझं हा
नव्वे नव्वदची अपेक्षा नाही.
तुझं म्हणणं काय?
पन्नासच्या पुढं.
आयो बघा ती तर म्हणते आता ती लिहिण पेपर लिहिणारीच म्हणते पन्नासच्या पुढं.
हा मग आता पन्नासच्या पुढं आता आपल्याला नववीत पन्नास पडलेले, मग त्याच्या पुढंच पडते पडणार पडाय पाहिजेत ना मला. पन्नासच्या आत नको ग. नको. लय वाईट वाटतं जीवाला पन्नासच्या आत म्हणजे सगळ्यांचं बोलणं घ्यावं लागतं.
पन्नासच्या पुढं मम्मी, साठच्या पुढं, साठच्या पुढं, साठच्या पुढं नाही मम्मी.
हा
ओके, इथं इथं पानं दहा ते है ना शंभर पर्सेंट पानं लिहून ठेवायचे बर का. एकावर खराटा, एकावर कशी चप्पल.
काय भावा बहिणींनो, ये ना जरा बघू दे सगळ्यांना तुला. आज रिझल्टचा दिवस आहे, तोंड दाखवू वाटना म्हणतीय.
नाही मला तोंडच दाखवू वाटेना कसं. रिझल्ट लागले मग मस्त तोंड दाखवेन म्हणजे.
मग भला कसा का लागना, मग तोंड दाखवीन, तवर तोंड दाखवणार नाही
बारा मम्मी, बारा बारा किती?
असं पियाचं म्हणणं आहे.
बारा सत्तावन्न होत्या मम्मी आता.
कुणाचा कसा का निकाल लागला ना आपण बी तसंच.
हो? बारा छप्पन झाल्या मम्मी.
तुझं काय
अरे मम्मी, बारा छप्पन झाल्यात.
बारा छप्पन झाल्यात भाऊ बहिणीनो. चला उत्सुकता पुढच्या व्हिडिओची, तर बघू पिऊला किती मार्क पडत्यात.
अ, बारा सत्तावन्न झाले. बारा सत्तावन्न,
चला मग बाय बाय सगळ्यांना.
बारा सत्तावन्न, बारा सत्तावन्न झाले. बारा सत्तावन्न.